नमस्कार रसिक श्रोत्यांनो, Katha Jivanachi या आपल्या आवडत्या चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. मित्रांनो, कधी तुमच्यासोबत असं झालंय का की तुम्ही भर गर्दीत असता, पण तुम्हाला अचानक असं जाणवतं की कोणीतरी फक्त तुमच्यावर लक्ष ठेवून आहे? किंवा एखाद्या जुन्या वास्तूच्या जवळून जाताना तिथल्या भिंती तुमच्याशी काहीतरी बोलू पाहतायत असं वाटलंय? आजची आपली ही कथा एका अशाच मुलाची आहे, ज्याला वाटलं होतं की त्याचं आयुष्य खूप साधं आहे, पण नियतीने त्याच्यासाठी सह्याद्रीच्या काळजात दडवलेलं एक असं रहस्य राखून ठेवलं होतं ज्याची त्याने स्वप्नातही कल्पना केली नव्हती. चला तर मग आजच्या या पहिल्या भागात आपण जाऊया पुण्यातील एका जुन्या चाळीत, जिथे पावसाच्या एका रात्रीत या महागाथेचा श्री गणेशा झाला. रात्र अकराची होती. शनिवार पेठेतील ती चाळ पावसाच्या आवाजात जणू हरवून गेली होती. बारा वर्षांचा वेदांत आपल्या खिडकीपाशी बसला होता. गेल्या सहा महिन्यांपासून त्याचं आयुष्य एका कोपऱ्यात येऊन थांबलं होतं. एका अपघातात आईवडिलांना गमावल्यानंतर त्याचे काका काकू त्याला फक्त ओझं समजत होते. वेदांत त्या अंधाळ्या आभाळाकडे बघत होता. तेवढ्यात विजांचा एक प्रचंड कडकडाट झाला आणि त्या प्रकाशात वेदांतला दिसलं, त्याच्या तिसऱ्या मजल्यावरच्या खिडकीच्या कडाला एक प्रचंड मोठा सोनेरी गरुड बसला होता. त्याचे डोळे आगीसारखे चमकत होते. वेदांतची बोबडीच वळली. तो ओरडणार तेवढ्यात त्या गरुडाने त्याच्या चोचीत धरलेल्या एक जुनं चर्मपत्र, लेदर पेपर, वेदांतच्या समोर टाकला. वेदांतने थरथरत्या हाताने तो कागद उचलला. त्यावर अक्षरे उमटली होती. वेदांत, तू सामान्य नाहीस. तुझ्या रक्ताचा इतिहास तुला बोलवत आहे. उद्या पहाटे तीन वाजता सिंहगडाच्या कल्याण दरवाजापाशी ये. हे कोणालाही सांगू नकोस, अन्यथा तुझा जीव धोक्यात येईल. वाचून संपताच तो गरुड एका क्षणात अंधारात झेप घेऊन गायब झाला. आता वेदांत समोर दोन पर्याय होते. एकतर गप्प बसून काकूंच्या शिव्याखात आयुष्य काढायचं किंवा त्या अनाकलनीय आव्हानाचा स्वीकार करायचा. त्याने दुसरा मार्ग निवडला. मध्यरात्री दोन वाजता कोणालाही न सांगता आपली सायकल घेऊन तो सिंहगडाच्या दिशेने निघाला. पाऊस आता थांबला होता, पण धुकं इतकं दाट होतं की हातचंही दिसत नव्हतं. जसा तो कल्याण दरवाजाजवळ पोहोचला, त्याला तिथे दोन सावल्या दिसल्या. कोण आहे तिथे? वेदांत ओरडला. तेवढ्यात एका रांगड्या आवाजात उत्तर आलं, अरे गड्या, घाबरतोस काय? आम्ही पण तुझ्यासारखेच इथं आलोय. तो होता आर्यन, कोल्हापूरचा, रांगडा आणि हसतमुख. त्याच्यासोबत होती सयाली, चष्मीस, शांत आणि जिच्या हातात जुन्या संस्कृत श्लोकांचं एक पुस्तक होतं. सयालीने घड्याळाकडे बघितलं आणि म्हणाली, पहाटेचे तीन वाजलेत, आता दरवाजा उघडेल. वेदांत गोंधळला, अगं हे दरवाजा तर कायमचा बंद आहे ना? सयाली काहीच बोलली नाही. तिने कल्याण दरवाजाच्या त्या महाकाय दगडांवर आपले हात ठेवले आणि एक मंत्र उच्चारला, ओम स्वर्णगिरी द्वारम उद्घाटय. आणि मित्रांनो, विश्वास ठेवा किंवा नका ठेवू, तो भक्कम दगडी दरवाजा विरघळू लागला. तिथे आता दगड नव्हता, तर निळ्या रंगाचा एक ऊर्जेचा पडदा दिसत होता.
आत चला, सयाली ओरडली आणि त्या तिघांनी त्या प्रकाशात उडी घेतली. जेव्हा वेदांतने पलीकडे डोळे उघडले तेव्हा त्याचं जगच बदललं होतं. समोर सह्याद्रीच्या रांगा होत्या, पण त्या हिरव्या नव्हत्या, तर त्या सोन्यासारख्या झळाळत होत्या. आकाशात एकाच वेळी दोन चंद्र दिसत होते. हवेत फुलांचा असा सुगंध होता जो पृथ्वीवर कधीच मिळाला नसता. समोर एक भव्य दुर्ग होता, स्वर्णगिरी. तेवढ्यात तिथे एक तेजोपुंज व्यक्तिमत्व प्रकट झालं. पांढरी शुभ्र दाढी, डोक्यावर भगवं फेटा आणि हातात एक काठी. ते होते गुरु विश्वनाथ, स्वर्णगिरीचे प्रमुख. गुरुजी म्हणाले, वेदांत, आर्यन, सयाली, तुमचं स्वागत आहे. आजपासून तुम्ही सामान्य मुलं नाहीत, तर मंत्रयोद्धे आहात. इथे तुम्ही पंचमहाभूतांवर नियंत्रण मिळवण्यास शिकणार आहात. वेदांतने विचारलं, पण गुरुजी, आम्हालाच का निवडलं? गुरुजींच्या चेहऱ्यावरचं हसू अचानक मावळलं. ते गंभीर होऊन म्हणाले, कारण या जगावर एक मोठं संकट येत आहे. काळ पुरुष नावाचा एक दुष्ट तांत्रिक पुन्हा जागा झालेला आहे. त्यानेच बारा वर्षांपूर्वी तुझ्या आई-वडिलांना मारलं होतं वेदांत. हे ऐकताच वेदांतच्या पायाखालची जमीन सरकली. त्याचे आई-वडील अपघातात नाही, तर मारले गेले होते. रात्रीची वेळ झाली. वेदांतला स्वर्णगिरीच्या एका कक्षात झोपायला सांगण्यात आलं, पण त्याला झोप कुठे येणार? तो खिडकीतून त्या दोन चंद्रांकडे बघत होता. अचानक त्याच्या खोलीतली हवा गोठल्यासारखी झाली. भिंतीवर एक मोठी काळी सावली दिसली. त्या सावलीचे डोळे रक्तासारखे लाल होते. ती सावली हळूच वेदांतच्या मागे येऊन उभी राहिली आणि एका कर्कश आवाजात बोलली, तुला वाटलं तू इथे सुरक्षित आहेस? स्वर्णगिरीत तुझा मृत्यू तुझी वाट पाहतोय राजपुत्रा. ती सावली तिने आपला पंखासारखा हात वेदांतच्या गळ्यापाशी नेला. वेदांत घाबरून ओरडला आणि त्याचा उजवा हात बचावासाठी पुढे केला. अचानक वेदांतच्या तळहातावर एक त्रिशूळाचं चिन्ह सोन्यासारखं लखलखलं आणि त्यातून निळा अग्नी बाहेर पडला. तो अग्नी त्या सावलीला लागला आणि ती सावली हवेत विरघळून गेली. पण जाता जाता ती सावली एक असं वाक्य बोलून गेली ज्याने वेदांतचे होश उडाले. ती म्हणाली, ज्याला तू शत्रू समजतोयस त्याचा चेहरा एकदा नीट बघून घे. वेदांतने खिडकीबाहेर पाहिलं. दूरवरती एका काळ्या घोड्यावर एक योद्धा बसला होता. चंद्राच्या प्रकाशात त्या योद्ध्याचा चेहरा दिसला. तो चेहरा हुबेहूब वेदांतच्या वडिलांसारखा होता. तर मित्रांनो, हे कसं शक्य आहे? वेदांतचे वडील तर बारा वर्षांपूर्वीच गेले होते. मग तो योद्धा कोण होता? त्या त्रिशूळाच्या चिन्हाचं रहस्य काय? आणि स्वर्णगिरीत या मुलांसोबत पुढे काय घडणार आहे? हे सर्व जाणून घेण्यासाठी ऐकत रहा आमची ही नवीन ऑडिओ सिरीज फक्त Katha Jivanachi. पुढचा भाग लवकरच येईल. तोपर्यंत ही गोष्ट तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.